भिवंडी शहरातील अंजुर फाटा येथील वाहतूक पोलिसांना परोपकार सामाजिक संस्थेच्या माध्यमातून रेनकोटचे वितरण करण्यात आले. यावेळी A C P Oval sir व पी आय साबळे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये परोपकार संस्थेच्या माध्यमातून पोलीस अंमलदारांना रेनकोटचे वितरण करण्यात आले. यावेळी परोपकार संस्थेचे सदस्य राजेंद्र भोईर, राजू गांजंगी, त्यासोबतच मनोजभाई दुधानी, त्यासोबतच रानडगावचे माजी सरपंच राजेंद्र मडवी, विद्यमान उपसरपंच प्रताप दादा पाटील समेत अनेक मान्यवर, परोपकार संस्थेचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांच्याच हस्ते पोलीस अंमलदारांना रेनकोटचे वितरण करण्यात करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाबद्दल राजेंद्र भोईर यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
या ठिकाणी परोपकार संस्थेच्या माध्यमातून आम्ही रेनकोट वाटप हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि त्या निमित्ताने आम्हाला ए सी पी ओव्हल साहेब आणि या इथले इन्चार्ज साबळे साहेब या ठिकाणी आम्हाला भेटले आणि आम्हाला एक अ, रेनकोटच्या कार्यक्रमाबरोबर एक अ, ट्रॉफिकच्या समस्यांबद्दल देखील आम्ही त्यांच्यासमोर समस्या मांडल्या. पावसामध्ये खड्डे रस्त्याला पडतात आणि रस्ते धोकादायक होतात आणि पाऊस अति पावसामुळं ट्रॉफिक हवालदारांना ट्रॉफिक काढण्यास जड जात आहे. मला वाटतं पुरेसा मनुष्यबल आणि पुरेशा सुविधा नसल्यामुळे ट्रॉफिकची समस्या या ठिकाणी वाढते आणि या पावसामध्ये दिवसभर काम करून जर पावसामध्ये मला वाटतं अनेक अनेक आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, सर्दी, खोकला, ताप आणि याच्यामधून सर्वांना या ट्रॉफिकचा प्रश्न सोडवण्यासाठी जे वॉर्डन आहेत, ट्रॉफिक हवालदार आहेत, त्यांची खास करून या ठिकाणी गरज भासते, कारण त्यांच्याशिवाय ही ट्रॉफिक निघू शकत नाही. आणि त्यामुळे आमच्या परोपकार संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी मनोज दुधानी साहेब आणि आमचे राजू गाजिंगे साहेब, मी स्वतः या परोपकार संस्थेचा सदस्य आहे, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी मला वाटतं या शाखेच्या विभागामध्ये जवळजवळ चाळीस पन्नास वॉर्डन या ठिकाणी काम करत आहेत आणि त्यांना आज आम्ही या ठिकाणी रेनकोटचं वितरण केलेलं आहे. याच्या या माध्यमातून आम्ही ए सी बी साहेबांकडे देखील ट्रॉफिकची समस्या मांडली. त्यांनी देखील लवकरात लवकर ट्रॉफिकची समस्या कसं निवारण होईल त्याचं त्यांनी सांगितलं. लवकरात लवकर समस्या कशी निघेल, कुठे डिवायडर द्यायचे, कुठे ट्रॉफिक थांबवायची, कुठे रस्ते नादुरुस्त झालेले आहेत ते रस्ते देखील दुरुस्ती झाली तर गाडीची जी वाहतूक कोंडी आहे, गाड्या स्लो झाल्यामुळे या ठिकाणी ट्रॉफिकची कोंडी होते आणि ती दूर करण्यात यावी अशी आम्ही त्यांच्याकडे थोडी समस्या मांडली आणि लवकरात लवकर ही समस्या दूर करतील अशी त्यांनी आम्हाला आशा दिली, त्यांनी आम्हाला शब्द दिला. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून जी अंजूर फाटा ते कशिली आणि अंजूर फाटा ते मानकुलीपर्यंतची ट्रॉफिकची समस्या सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि ज्या ज्या सहकार्य आपल्या या विभागातून आमच्याकडून लागेल ते आम्ही नक्कीच सहकार्य करू.
नमस्कार, अ, मी ज्ञानेश्वर साबळे, प्रभारी तत्पर कार्यरत आहे. आज या ठिकाणी मी बघितलं, अ, वाहतुकीची समस्या परिसरामध्ये आहे, याबाबत आमचं अवलोकन चालू आहे. परंतु या ठिकाणी स्थानिक जे रहिवासी आहेत तर ते वेगवेगळ्या माध्यमातून पोलिसांना, वाहतूक पोलिसांना हे सहकार्य करत असतात. आज परोपकार संस्थेतर्फे अ, आमच्या विभागातील पोलीस अंमलदार यांना अ, रेनकोटचे वाटप करण्यात आलेले आहे. तर आजच्या या पावसाळ्याच्या दिवसामध्ये याचा निश्चितच आमच्या अंमलदार यांना उपयोग होईल. अशाच पद्धतीचं सहकार्य जनतेकडून, अ, परिसरातील नागरिकांकडून आम्हाला मिळावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि हे जे रेनकोट दिले त्याबद्दल धन्यवाद.